Audio Jungle.
Selu शहरात महिला लघुउद्योग प्रदर्शन व विक्री शिबिर संपन्न. सेलू शहरात घरोघरी होत असलेल्या महिलांच्या लघु उद्योगाला मोठे व्यासपीठ मिळावे व त्यांच्या उद्योगांचा प्रसार होऊन सर्वत्र ओळख व्हावी हा उद्देश समोर ठेवून सेलू येथील परशुराम जन्मोत्सव समितीच्या वतीने महिला लघुउद्योग व भव्य प्रदर्शन विक्री शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सेलू येथील साईबाबा मंदिराच्या भव्य हॉलमध्ये दिनांक चोवीस व पंचवीस ऑगस्ट या दोन दिवस होणाऱ्या प्रदर्शनाचे उद्घाटन दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाले. परशुराम जन्मोत्सव समितीच्या वतीने घेण्यात घेण्यात आलेल्या या महिला लघुउद्योग प्रदर्शन व विक्री कार्यक्रमातून निश्चितच महिलांच्या घरगुती उद्योगाला चालना मिळणार असून भविष्यात भरभराट होऊ शकते, यासाठी या प्रदर्शनातील सहभागी महिलांनी आभार व्यक्त केले आहे. दोन दिवसीय या प्रदर्शनातील शहरातील नागरिकांनी व महिलांनी भेट देऊन आपल्याच भागात छोट्या उद्योगाच्या माध्यमातून व्यवसाय करत असलेल्या महिलांना प्रोत्साहित करावे असे आवाहन यावेळी परशुराम जन्मोत्सव समितीच्या वतीने करण्यात आले.
नमस्कार. आज या ठिकाणी परशुराम जन्मोत्सव समितीतर्फे एक सुंदर असं घरगुती म्हणजे गृहोद्योग प्रदर्शन आणि विक्री आहे वस्तूंची. सेलूमध्ये अनेक महिला अशा आहेत ज्या घर घरगुती उद्योग करतात, पण बाहेर कुणालाच माहित नव्हतं हे. आणि त्या निमित्तानं परशुराम जन्मोत्सव समितीनं या ठिकाणी या सगळ्या महिलांना एकत्र केले आणि त्यांनी सगळ्या वस्तू या ठिकाणी विक्रीला ठेवलेल्या आहेत. म्हणजे अगदी घरामध्ये खाण्यापिण्याच्या वस्तूपासून ते ज्वेलरीपर्यंत, आणि त्याला भरघोस असा प्रतिसाद आज या निमित्ताने इथे मिळालेला आहे. आपण पाहू शकाल की महिलांची अगदी गच्च गर्दी आहे आणि विशेष म्हणजे स्टॉलवाल्या महिला ज्यांनी विक्री ठेवलेली आहे त्या सुद्धा अतिशय खुश आहेत, कारण त्यांनी अगदी माफक दरात विकून देखील त्यांना भरपूर असा फायदा झालेला आहे. या निमित्तानं मी परशुराम जन्मोत्सव समितीचे अगदी मनापासून आभार मानते आणि असेच उपक्रम नियमित त्यांनी राबवावेत अशी त्यांना विनंती देखील करते आग्रहाची. धन्यवाद.
स्टॉल लावण्याचा आणि हा एक्झिबिशन करण्याचा सुंदर असं आयोजन करण्यात आलंय. त्यामध्ये आम्ही सगळ्या महिलांनी वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तूंचे प्रदर्शन आणि विक्री ठेवलेली. इथे सेलूमध्ये बऱ्याच भगिनी आमच्या अशा आहेत ज्यांचा आमच्याबद्दल त्यांना माहिती नव्हती. त्या निमित्ताने कानाकोपऱ्यात सेलूच्या सर्वांना माहिती झाली आणि त्यांच्यामुळे त्यांच्या इतर त्यांच्या नातेवाईकांना, मैत्रिणींना, जवळच्या गावातल्या मैत्रिणींना सुद्धा आमच्याबद्दल माहिती झाली माहिती झाली. त्यामुळं आम्हाला खूप छान रिस्पॉन्स मिळाला आणि आम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचू शकलो. खूप कमी वेळामध्ये खूप लवकर पोहोचू शकलो. सणांच्या रेलचेलीमध्ये आमच्या बऱ्याचशा वस्तूंची विक्रीही झाली आणि आमच्याबद्दल माहिती झाली, नवीन नवीन लोकांच्या ओळखीही झाल्या. त्याबद्दल आम्ही परशुराम जन्मोत्सव समितीचे खूप आभार मानतो आणि असेच पुन्हा नवीन नवीन एक्झिबिशन करण्यात यावेत आणि आम्ही त्याला भरघोस प्रतिसाद देऊ आणि इतरांचाही आम्हाला प्रतिसाद मिळावा अशी आम्ही अपेक्षा करतो.
सर्वांनी आम्हाला चांगला सर्व थांब एक मिनिट, थोडं बोलते.
खूप छान झालंय. विक्री माझी खूप झाली. याचं सगळं श्रेय मी सोंदेकर मॅडमला देते, कारण की मला आजपर्यंत कोणीच ओळखत नव्हतं. मला ओळख ओळख ओळखतात ते सोंदेकर मॅडममुळं. सगळं श्रेय मी त्यांना देते. Thank you so much madam, खरंच.
लावण्याची आम्हाला स्टॉल लावण्याची सुवर्ण संधी परशुराम जयंती यांची अ, समितीनं आम्हाला दिल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. आम्हाला ह्या स्टॉलमध्ये चांगला प्रतिसाद दिला आणि जयश्री सोनेकर मॅडमना आम्हाला खूप छान सहाय्य केलं आणि सर्वच भगिनींनी पण आम्हाला आमची सगळ्यांची ओळख झाली. सर्व लांबून पण आम्हाला अ, माहिती मिळाली आणि याच्या पुढे पण असंच तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही पण तुमची तुम्हाला सहकार्य करू.
sahyadrisamachar वाहिनीसाठी सार्थक कुलकर्णीसह सतीश आकात, सेलू.